आजकाल स्पोर्ट्स बाईकचा खूप ट्रेंड चालू आहे आणि अशा बाईक्स खास करून तरुण मुलं वापरतात. स्पोर्ट्स बाईक ह्या त्यांच्या हाय स्पीडसाठी ओळखल्या जातात आणि तरुणाई त्याला सुसाट पळवत असते. पण हायवेला वेग वाढला की काय होतं हे या व्हिडिओमधून तुम्हाला समजेलच. हा तरुण फुल स्पीडने जात असताना एक बाईक मागून पुढे जाते. इथेच याचा इगो हर्ट होतो आणि मग हा बाईकला रेस देऊन त्याला ओव्हरटेक करायला जातो. ते समोरून येणारं वाहन त्याला धडकतं. हा व्हिडिओ अवेअरनेससाठी बनवला असून एडिटिंगचा वापर केला आहे, त्यामुळे चिंता नसावी. पण हे एडिटिंग बऱ्याच लोकांनी रिअल लाईफ एक्सपिरियन्स केलं आहे, त्यामुळे असं ओव्हरटेक करणं म्हणजे मृत्यूला आव्हान हेच या व्हिडिओतून सांगायचं आहे. बाकी तुम्ही कोणत्या स्पीडने बाईक चालवता ते कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.